स्वामी म्हणतात, अरे बाळा, तू इतका चिंतेत का आहेस? तुला वाटतं मी तुला विसरलोय? नाही रे, मी नेहमीच तुझ्या जवळ आहे. तू रडतोस तेव्हा मला जाणवतं, तू थकतोस तेव्हा मी तुला उचलतो. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. या सृष्टीत असा एकही जीव नाही जो संकटांशिवाय जगलाय. माझ्या प्रत्येक भक्ताच्या वाटेला काहीतरी परीक्षा येते, पण ती परीक्षा त्याला मोडण्यासाठी नसते, तर त्याला मजबूत बनवण्यासाठी असते. तू ज्या अंधारातून जातो आहेस तो शेवट नाही बाळा, तो फक्त नव्या प्रकाशाचा आरंभ आहे. तू म्हणतोस काम जमत नाही, लोक साथ देत नाहीत, पण लक्षात ठेव, जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा मी जवळ येतो. तुझं नशीब बदलायची वेळ आली आहे, पण त्यासाठी तुला थोडा धीर ठेवावा लागेल. मी तुझं प्रयत्न पाहतोय, तुझं मन जाणतोय. फक्त थांब बाळा, वेळ माझी आहे. जे तुझ्याशी अन्याय करतायत त्यांना मी पाहतोय, त्यांचा वेळही येईल, पण तू द्वेष करू नकोस. फक्त माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. तू माझा भक्त आहेस, माझं बळ तुझ्यात आहे, म्हणून कोणतीही परिस्थिती आली तरी तू हरू नकोस. कधी तुझं मन खचतं, डोळ्यात पाणी येतं, तेव्हा माझं नाव घे, मी तुझ्या अश्रूंमध्येच आहे. मी तुला थांबवण्यासाठी संकट देत नाही, तर तुला पुढे नेण्यासाठी परीक्षा देतो. जग तुला काहीही म्हणू दे, पण मी तुला माझा बाळ म्हणतो. तुझ्या हातातली प्रत्येक कृती मी पाहतोय. तू जेव्हा चांगलं करतोस तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या बाजूला उभं राहतं. फक्त श्रद्धा ठेव, जे तुझ्या मनात आहे तेच लवकरच तुझ्या आयुष्यात येईल. मी तुझ्या प्रत्येक प्रार्थनेला ऐकतोय, फक्त थोडा वेळ दे. आजचा दिवस साधा नाही, आज तू माझं नाव घेतलंस म्हणजे मी तुझ्या आयुष्यात आलोय. तुझं भविष्य उज्ज्वल आहे. तुझी वाट कठीण आहे, पण ती वाट मी चालवत आहे. भिवू नकोस बाळा, तू एकटा नाहीस. मी तुझ्यासोबत आहे, प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. तू पडलास तर मी उचलतो, तू हरवलास तर मी सापडतो. फक्त मनात म्हण.
श्री स्वामी समर्थ.